मुख्यमंत्री येऊन गेले आणि मुख्यमंत्री निवडणुकीत कशासाठी जातात ते सगळ्यांना माहिती आहे. मला आश्चर्य वाटतं, या महाराष्ट्राला शिक्षकांची, शिक्षकी पेशाची, शिक्षणाची फार मोठी परंपरा आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री येऊन शिक्षकांना भाव लावत असतील शेअर बाजाराप्रमाणे, तर या परंपरेला फार मोठा तडा जाताना दिसतोय मला. शिक्षक त्यांचा प्रतिनिधी निवडतील ना. शिक्षकांना विकत घेण्याचा प्रयत्न करू नका, एवढंच मी सांगेन. जर तुम्हाला महाराष्ट्राच्या परंपरा, संस्कृती, संस्काराची थोडी जरी जाण असेल तर शिक्षकांना बाजारात उभं करू नका. हा संशय ना, खात्री आहे. सुषमा अंधारे यांनी एक व्हिडिओ सुद्धा त्या संदर्भात ट्विट केला. तुम्ही या थरापर्यंत खाली पडू नका. तुम्ही कालच्या लोकसभा निवडणुकीत या नाशिकमध्येच हेलिकॉप्टरमधून वीस कोटी रुपये कसे उतरवलेत हे सगळ्या ते जगाने पाहिलं आहे. आणि ते सुद्धा पैशाच्या बागा तुमचे अंगरक्षक कसे पेलवत होते. पण कृपा करून पदवीधर शिक्षक हा जो वर्ग आहे त्यांना तुम्ही अशा पद्धतीनं बाजारात उभं करू नका. कोणीतरी नामसाधर्म्य असलेला व्यक्ती भगरे नावानं उभा राहतो, त्यालाच माहित आहे की मला निवडणुकीला उभं करतायत. राष्ट्रवादी काँग्रेसचे भास्कर भगरे यांची मतं खाण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे लोक कोणी काही बाबू भगरेला उभं करतात, त्याला पिपाणी चिन्ह देतात आणि ह्या तिसरी इयत्ता शिकलेला बाबू भगरे समोर सर अशी उपाधी लावून येते. पण भास्कर भगरेंना म्हटले गुरुजी लावून द्या शिक्षक, त्याला गुरुजी लावू दिलं नाही. पण तिसरी इयत्ता शिकलेल्या माणसाला सर लावून भारतीय चुनाव आयोगानं, भारत चुनाव निवडणूक आयोगानं सर ही उपाधी दिली. असा आमचा, आणि त्यांनी लाखभर मतं घेतली प्रचार न करता. अशा प्रकारे लोकांना फसवून मतं घेणं, फसवून लोकांची मानसिकता, लोकांना भ्रमित करून लोकांना फसवून मतं घेणं आणि आपला विजय प्राप्त करून घेणं या लोकशाहीला कुठेच मान्य नाही. आजही या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात लोकांनी चुकून धनुष्यबाणाला मतदान केलं शिवसेना समजून. आम्ही जो सर्वे केला त्यानुसार काही लाख मतं ही अशा पद्धतीनं डुप्लिकेट शिवसेनेला गेली, ज्यांना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला मतदान करायचं होतं. पैशाने स्ट्राईक रेट विकत घेता येतात, तो त्यांनी केला. आमच्या काही जागा हातातोंडाशी आलेल्या घेतलेल्या. मुंबईची जागा या स्ट्राईक रेटवाल्यांना लुटली, दरोडा टाकला. इतर काही जागा अशा पद्धतीने आमच्या गेल्या. हा स्ट्राईक रेट जो आहे हा तुमचा थैल्या आणि पेट्या आणि खोक्यांचा स्ट्राईक रेट आहे, हा जनतेचा कौल नाही. साधारण शंभराच्या वर जागा अशा आहेत ज्या भारतीय जनता पक्ष पाचशे ते पंधराशे या फरकात जिंकून आलेला आणि त्यातल्या बहुसंख्य जागा या नंतर दबावानं तो विजय, प्रशासनावर दबाव आणून तो विजय त्यांनी प्राप्त केला. पाचशे ते हजारच्या फरकातला अनेक जागा. म्हणजे मी तुम्हाला अगदी खात्रीनं सांगतो, धुळ्याची जागा, धुळ्याची लोकसभेची जागा ही घोषित करावी विजयी म्हणून, अशा प्रकारचा दबाव केंद्राकडून सतत तिकडल्या जिल्हाधिकाऱ्यावरती येत होता. कळलं? शेवटी ती जागा काँग्रेसनं जिंकली, पण सात ई व्ही एम मशीनची मतगणना ही बाकी असताना सुद्धा हा विजय तुम्ही लगेच घोषित करा अशा प्रकारचा दबाव महाराष्ट्रातले भाजपचे नेते, सत्ताधारी भाजपचे आणि केंद्रातून खास करून वरिष्ठ सत्ताधारी हे थेट फोन करून धुळ्यातल्या लोकसभेचा निकाल ताबडतोब घोषित करा अशा प्रकारचा दबाव आणून काँग्रेसच्या ती भाजपा ती जागा लुटण्याचा प्रयत्न करत होते, पण काँग्रेसच्या सतर्कतेमुळे ती जागा परत व्यवस्थित त्या पेट्या मोजल्या गेल्या आणि ती जिंकली. अशा प्रकारे शंभरच्या वर जागा या देशामध्ये मोदी शहा यांच्या भाजपनं ओरबडलेल्या आहेत. उद्या एक बैठक आमची ठरली होती, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना अशी एक बैठक नक्की ठरली होती, पण उद्या महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांची दिल्लीत बैठक आहे, त्याच्यामुळे काही वरिष्ठ काँग्रेस नेते बहुतेक सगळे दिल्लीत असल्यामुळं महाविकास आघाडी म्हणून उद्या बैठक होणार. पुढली तारीख आम्ही ठरवू. पण आपला जो प्रश्न आहे शरद पवार साहेबांचा, अजून जागा वाटपावर चर्चाच सुरू झालेली नाही. शरद पवारांचा स्ट्राईक रेट हा महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आहे. ते दहा जागा लढले आणि आठ जागा ते विजयी झाले, हे खरं आहे. शिवसेना एकवीस जागा लढली, त्यातल्या काही जागा सांगलीच्या जागेवरती काँग्रेसने कामच केलं नाही किंवा राष्ट्रवादी काँग्रेसने कामच केलं नाही, त्याच्यामुळे आम्ही वीसच जागा लढलो.
असं मी मानतो. त्यातली ठाणे, कल्याण, डोंबिवलीमध्ये संपूर्ण यंत्रणा आमच्या विरोधामध्ये काम करत आहे. शासकीय, प्रशासकीय. सगळ्यात जास्त टार्गेट शिवसेनेला करण्यात आलं केंद्राकडून, त्याचा फटका आम्हाला बसला. त्याच्यामुळे स्ट्राईक रेट हा विषय या निवडणुकीत कोणी ठेवू नये. आम्ही तिघे एकत्र लढलो आणि तिघांचा स्ट्राईक रेट चांगला एकत्रित असं मी मानतो. हळूहळू या हळूहळू ही माहिती बाहेर येते. मी आज सामना तेच लिहिलं आहे ना, शंभरावर जागा ज्या पाचशे आणि पंधराशेच्या फरकानं जिंकलेल्या आहेत भाजपनं, त्यातल्या बहुतेक जागा या दिल्लीच्या दबावातून त्याचा निर्णय फिरवण्यात आलेला आहे. त्यात उत्तर प्रदेश आहे, त्यात बिहार आहे, खास करून ओरिसा आहे. ओरिसातल्या बहुतेक जागा या लुट- लुटलेल्याच आहेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.